श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर बघा, एक मोठा अनुभव आपल्या ताईंचा आलेला आहे. तर हा अनुभव आहे एका सेवेकरी ताईंचा, ज्यांना अकरा वर्ष अपत्य नव्हते. त्या ताईंनी खूप सेवा केल्या होत्या, पण त्यांना कुठलंही अपत्य नव्हते. तर तर ही लीला आहे स्वामी समर्थ महाराजांची, आई भगवतीच्या आशीर्वादाची. तर पहा, जानेवारी महिन्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील भैरवचंडी सेवा होती. त्यातील पाचोरा येथून एक हजार सेवेकरी सेवेसाठी गेले होते आणि एकवीस यजमान जोडी बसल्या होत्या याच्या भैरवचंडीच्या सेवेसाठी. तर पाचोरा येथील महिला सेवेकरी सेवेसाठी आली असताना त्या त्यांना असं जाणवलं की त्यांच्या सेवा चालू असताना त्यांच्या पोटामध्ये खूप भयंकर अशी कळ येत होती. म्हणून जेव्हा जानेवारीमध्ये त्या सेवेसाठी आल्या, कोणतीही हालचाल व स्वप्नातही नव्हते, तेव्हा त्यांना पोटात आणि फारच दुखल्यामुळे त्यांनी मग घरी आल्यानंतर स्त्रीरोगतज्ञांना त्यांनी दाखवलं आणि मग तेव्हा त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली आणि मग काय तो चमत्कार, काय ती अनुभूती. तर त्या ताईंना गर्भधारणा होऊन साधारण पाच ते सहा महिने झाले होते आणि आश्चर्याचा त्यांना धक्काच बसला आणि आज त्यांना पुत्ररत्न झाले आहे. तर पहा, याचंच आदरणीय दादासाहेब जे आहेत, म्हणजे जे दिंडोरी प्रणित सेवा केंद्राचे केंद्रातील जे पुत्र आहेत, अण्णासाहेब मोरे यांचे पुत्र, म्हणजे जे साक्षात गुरुमाऊली आपण असं त्यांना म्हणतो, तर त्यांच्या जे दादासाहेब आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की यांना पुत्ररत्न नक्कीच होईल. तर हे हा अनुभव, ही प्रचिती खूप सुंदर, खूप मोठी आहे. आई भगवतीची सेवा, जी भैरवचंडीची सेवा केली होती, तर त्याचा हा अनुभव खूप मोठा आहे. आणि बघा, आई भगवती, स्वामी समर्थ महाराज आपल्याला भरभरून देत असतात. गरज असते ती फक्त विश्वासाची आणि जे आपण सेवा करतो ती मनोभावे करावी याचीच. तर आजही चैत्र नवरात्रातली अष्टमीचा दिवस आहे, तर अष्टमीला नक्कीच तुम्ही भैरवचंडीचा पाठ करा. किमान नाही जमला तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करा आणि आई अंबाबाईची किंवा तुमच्या घ घराजवळ जी देवी असेल तर तिचा मानसन्मान, कुलदेवीची ओटी, ह्या गोष्टी नक्कीच करा, जेणेकरून तुमच्याही आयुष्यामध्ये तुमच्या कुलदेवीचा, तुम आपल्या साडेतीन शक्तिपीठातील ज्या कुलदेवी आहेत त्यांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. तर महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त साडेतीन शक्तिपीठातीलच एक कुलदेवी असते, ज्यामध्ये कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी माता, त्यानंतर रेणू रेणुका देवी. तर आज अष्टमीचा दिवस आणि आज असंही म्हटलं जातं की भवानी आईचा उत्पत्ती दिवस आहे, तसेच रेणुका मातेचा उत्पत्ती दिवस आहे, तोही खूप मोठ्या प्रमाणात आणि सुंदर रीतीने साजरा केला जातो. आणि अर्धपीठ आणि दुसरी नाशिक आणि साडेतीन पीठातलीच एक देवी म्हणजे नाशिकच्या माहू नाशिक वणी येथील सप्तशृंगी माता. तर हे साडेतीन शक्तिपीठातील ह्या देवी आहेत. या कुलदेवता असतात. तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर त्यासाठी सुद्धा व्हिडिओ दिला आहे. तर आज भैरवचंडी पाठ करा, दुर्गा सप्तशती पाठ करा. भैरवचंडी पाठ कसा करावा याचीसुद्धा माहिती आपल्या चॅनलवर आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्कीच आज करायला विसरू नका. किमान एक पाठ आजच्या दिवशी होऊ देत, आज किंवा उद्या. जर आज तर खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर सगळ्या महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरी जे असतील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, मला कमेंट्समध्ये सुद्धा एका ताईने विचारलं होतं की ताई माझे मिस्टर नाही आहेत, ते वारले आहेत, तर मी सेवा करू शकते का? तर नक्कीच आई भगवतीची सेवा करायला कुठलेही बंधन नाही. तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत कोणीही ही सेवा करू शकतं, कुठलंही बंधन नाही आहे. तर नक्कीच आई भगवतीची सेवा करा आणि आजचा दिवस तुमचा खूप छान जावो. आणि ही सेवा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच स्वामींच्या अनुभूतींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.